तब्बल वीस वर्षे संघर्ष करून शासनाला शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा अध्यादेश काढण्यास संघटनेने भाग पाडले. मात्र अजूनही शिक्षकेतर भरती प्रक्रिया सुरू झाली नाही. परिणामी बदलापूर सारख्या घटना घडत आहेत. त्यामुळे शासनाने तात्काळ शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रिया सुरू करावी. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे चोवीस वर्षानंतरच्या लाभाच्या अनुषंगाने पूर्वीप्रमाणे एस फाईव्ह मध्येच वेतन निश्चिती करण्यात यावी. नवीन सुधारित आश्वासित प्रगती योजनेबाबत तात्काळ निर्णय घ्यावा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपैकी शिक्षक पदाला पाहता अशा पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांना विना अट व वेतन श्रेणीत पदोन्नती मिळावी. शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त झाल्यानंतर त्यांच्या पदात वेतन श्रेणीत कोणताही बदल करू नये, आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटना महामंडळातर्फे पुण्यात शनिवार वाडा ते शिक्षण आयुक्त कार्यालय या दरम्यान विराट मोर्चा काढण्यात आला.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या खूप महत्त्वाच्या मागण्या आहेत आणि विशेष करून आमच्या स्वार्थाच्या नाही आहेत. या शाळा टिकवण्यासाठी, त्या मुलांच्या गरजेसाठी या माध्यमिक शाळेमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती थांबवलेली आहे. ती थांबवलेली पदभरती लवकरात लवकर सुरू करावी आणि या शाळांसाठी, या विद्यार्थ्यांसाठी त्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी गरज आहे आम्हाला, ती लवकरात लवकर द्यावी. त्याचबरोबर आमच्यातले जे चतुर्थश्रेणी कर्मचारी आहेत त्यांना चोवीस वर्षाच्या लाभानंतर त्यांना जी वेतन श्रेणी दिली जाते ती एस फाईव्ह मध्ये वेतन निश्चिती होते, ती अचानक त्यांनी एस फोर मध्ये केलेली आहे, तेही थांबवून त्या ठिकाणी एस फाईव्ह मध्येच त्यांना वेतन श्रेणी निश्चित करावी. त्याचबरोबर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जो दहा वीस तीस वर्षानंतरचा लाभ आहे तो लाभ शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे नियम सारखे असताना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. काही मागण्या तर आमच्या विना खर्चाच्या आहेत. शिक्षक आमदारांना मतदान करण्याचा अधिकार आम्हाला द्यावा ही काय मागणी खर्चाची सुद्धा नाही. त्या देखील सरकारकडनं जर दुर्लक्ष होत असेल तर मग नाविलाजाने आमचे चतुर्थश्रेणी कर्मचारी जे हद्दपार केलेले आहेत, कंत्राटी चतुर्थश्रेणी कर्मचारी नेमतायत, ते देखील शाळेमध्ये नाहीत. आम्हाला कंत्राटी नकोच आहेत, आम्हाला कायमस्वरूपी वेतन श्रेणीत त्या ठिकाणी चतुर्थश्रेणी कर्मचारी सुद्धा मिळाली पाहिजेत. आणि आमच्या छोट्या छोट्या मागण्या आहेत, अतिरिक्त झाल्यानंतर त्यांची वेतन निश्चित खाली आणणं, त्यांना शिक्षा देणं ते थांबवलं पाहिजे आणि ते जोपर्यंत सेवेत आहेत तोपर्यंत ते आहे त्या पदावर आणि आहे त्या वेतन श्रेणीत राहिले पाहिजे.
किती आज जमा झाले तुमचे शिक्षक इथं आज?
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातल्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ पाच ते सात हजार लोक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आजचा हा इशारा आहे. पुढचा टप्पा आमचा मुंबईमध्ये जानेवारीमध्ये याच्या तीन पट पंधरा ते वीस हजार लोक आम्ही जानेवारीमध्ये मुंबईमध्ये एकत्र येणार आहोत. आणि तरी देखील सरकारनं जर प्रश्न सोडवले नाहीत तर मात्र फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आम्ही आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत.
आता इलेक्शन येते तर शिक्षकांची गरज असते, तुम्ही म्हणजे शिक्षक पाठवणार नाही तर काय काय?
हो, येणाऱ्या सर्व निवडणुकांच्या कामासाठी, त्याचबरोबर भविष्यातल्या होणाऱ्या परीक्षेसाठी देखील आमच्यातले शिक्षकेतर कर्मचारी आणि आमच्यासोबत असणारे सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षक कर्मचारी देखील या सगळ्या कामावर बहिष्कार घालेल आणि निवडणुकीचं काम असेल, परीक्षेचं काम असेल, आम्ही यापुढे करणार नाही हा इशारा द्यायचा आहे. पहिल्या इशाऱ्यातच सरकारला सांगायचं आहे, जागा व्हा आणि लवकरात लवकर प्रश्न सोडवा, दुसरा मोर्चा आम्हाला काढायला भाग पाडू नका.